राष्ट्रवादी शरदचंद्र पवार अल्पसंख्याक सेलच्या आष्टी तालुकाध्यक्षपदी शौकतभाई पठाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच अल्ताफ शेख यांची तालुका उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष डॉक्टर नदीम शेख यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन त्यांची निवड करण्यात आली. यावेळी युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूबभाई शेख, माजी आमदार साहेबराव दरेकर, अमोल तरटे, ॲडव्होकेट रिजवान शेख आदी मान्यवर उपस्थित होते. लोकसभा निवडणुकींच्या घवघवीत यशानंतर शरद पवार गट मजबूत झाला असून युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी शरद पवार गटात सामील होत आहेत. शौकतभाई आणि अल्ताफ सारख्या गुणवंत कार्यकर्त्याला हे पद देऊन त्यांना संघटन वाढीसाठी बळ देण्याचं काम पक्षातील वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी केलंय. सर्वसामान्य घटकांपर्यंत पक्षाची विचारधारा नेऊन पक्षवाढीसाठी सदैव तत्परतेनं कार्य करणार असल्याचं यावेळी शौकतभाई पठाण आणि अल्ताफ शेख यांनी सांगितलं. त्यांच्या निवडीबद्दल त्यांचं अभिनंदन आसिफ खान, महादेव कोहोक, परमेश्वर घोडके, स्वप्नील पोटे, सुखदेव खटके, संदीप खाडे, संदीप रोकडे, बाबासाहेब ससे, सोमनाथ पवार, माधव साके, सचिन गव्हाणे, हौसराव शिरसाट, अंबादास पिंपळे, जावेद पठाण, गणेश गव्हाणे, सोमनाथ पाचपुते, राजू माळी, अमोल सरोदे, सचिन गाडे यांनी अभिनंदन केलंय. Tejwarta प्रतिनिधी राजू शेख, आष्टी, बीड.
आज माझे मित्र सन्माननीय शौकत पठाण यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या अल्पसंख्याक तालुका अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचं आज मनपूर्वक असं स्वागत केलं या ठिकाणी आणि त्यांना पुढील त्यांच्या कारकिर्दीसाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मी त्यांना एवढंच म्हणू शकेल की लढलाच तुम्ही आजवर, मिळवलंय बरंच काही, पण निर्धार करा अजूनही तुम्हाला इथं थांबायचं नाही. एक अल्पसंख्याकाचं पद घेतलं म्हणजे तिथून पुढे तुम्हाला फार मोठी जबाबदारी पवारसाहेबांच्या पक्षामध्ये आहे. काम करण्याची फार मोठी संधी आहे. अतिशय सामान्य माणसांना त्यांनी फार मोठं केलेलं आहे. तुम्ही अतिशय ग्राउंड लेवलचे सामान्य ते सामान्य कार्यकर्ते असून मनापासून काम करताय, त्याचंच कुठेतरी आज फळ मिळताना आम्हाला पाहताना दिसतंय. तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुढील कारकिर्दीसाठी मनपूर्वक असं अभिनंदन व्यक्त करतो आणि थांबतो.
मी शौकत पठाण. काल माझी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या अल्पसंख्याक तालुका अध्यक्षपदी निवड झाली. निवड झाल्यापासून स्वागत चालू आहे. माझ्या तालुक्यामध्ये भरपूर गावात गेलो मी. सगळे समाजसेवक सगळ्यांनी स्वागत केलं, पक्षातल्या लोकांनी स्वागत केलं. एक मी ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं सर्वत्र माझं स्वागत होत आहे. ते त्या सर्वांचं मी आभारी आहे. आज माझं स्वागत परमेश्वर घोडके समाजसेवक यांनी केलं, यांचे पण आभार मानतो. धन्यवाद.
तर शौकत भाई यांना यांची अल्पसंख्याक आघाडी तालु आष्टी तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुढील कार्य त्यांच्या हातून अतिशय उत्कृष्ट हो. समाजाची आमचे मित्र शौकतभाई यांची आष्टी तालुका अल्पसंख्याक अध्यक्षपदी राष्ट्रवादी अ, शरदचंद्र पवार गट पवार पक्षाचे अ,
मी बोला.
नमस्कार, मी अल्ताफ शेख, राहणारा शेडाळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आष्टी तालुक्याचा अ, अल्पसंख्याक तालुका उपाध्यक्षपदी माझी निवड झाली आहे. अ, मला हे जे रा अल्पसंख्याक तालुका अध्यक्षपद जे भेटलं आहे ते पद जे मला त्यांनी दिलं आहे
हं. मग बस एक
महबूबभाई शेख, नदीम डॉक्टर अमोलराजे तरटे,
डॉक्टर दरेकर नाना माझ्या
दरेकर नाना व तिथं
उपस्थित सर्वांचे आभार.
उपस्थित सर्वांचे आभार. त्यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे आणि विश्वास दाखवून मला जे पद दिलं आहे त्या पदाचे मी एकदम तो विश्वास मी सार ठेवीन आणि पक्षाला वाढवण्याचं काम करील.
तो विश्वास तो विश्वास मी सार ठेवीन. आमचे मित्र अल्ताफ भैया शेख, अल्पसंख्याक विभागाचे तालुका उपाध्यक्ष पदी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक असं अभिनंदन. राष्ट्रवादी त शरदचंद्र पवार गट यांचं आपले पक्षाचं कार्य हे तळागाळापर्यंत पोहोचवतील, हा एक युवकांसमोर एक आदर्श म्हणून घेऊन जातील अशी अपेक्षा. धन्यवाद.